नमस्ते मित्रांनो, आपले स्वागत आहे Marathi haunted story या आपल्या चॅनलमध्ये. मित्रांनो, आपल्या आजूबाजूला घडणाऱ्या काही घटना अशा असतात की त्यावर विश्वास करणे थोडे कठीणच जाते आणि त्याबद्दल आपण सतत ऐकत असतो, परंतु त्या घटना कोणासोबत तरी घडलेल्या असतात म्हणूनच त्या बोलल्या जातात आणि आपल्याला मान्य असो वा नसो, आपल्याला त्यावर आज नाही उद्या विश्वास ठेवावाच लागतो. अशीच एक स्टोरी आहे सुमितची. अठ्ठावीस वर्षांचा सुमित मुंबईहून कोकणामध्ये आपल्या गावी आला होता. त्याने त्याच्या मुंबईच्या काही मित्रांना आपले गाव दाखवण्याचे प्रॉमिस केले होते, म्हणून त्याच्या दोन मित्रांना घेऊन तो त्याच्या गावी आला होता. पहिले दोन दिवस त्याने त्याच्या मित्रांना त्याचे सर्व गाव फिरवले आणि त्यांनी फर्स्ट टाईमच कोकण बघितले असल्याकारणाने त्यांना ते गाव भरपूर आवडले. नंतर सुमित काही कामानिमित्त सरकारी कार्यालयात गेला होता, तेव्हा हे दोघं स्वतःच संपूर्ण गाव फिरत होते. तेव्हा त्यांनी गावातील काही लोकांशी बोलणे केले, तेव्हा त्यांना समजले की इथे एक असे घर आहे जे घर हॉन्टेड आहे. त्यांनी कोकणामधील भूतांचे किस्से, भूतांच्या स्टोऱ्या भरपूर ऐकल्या होत्या, परंतु आता प्रत्यक्षात आपल्याला असं एखादं घर पाहायला मिळेल जे हॉन्टेड आहे, त्यामुळे ते दोघं अगदीच एक्सायटेड झाले होते. सुमित थोड्या वेळाने त्याचे सरकारी कार्यालयातील काम उरकून घरी परतला. तेव्हा त्या दोघांनी सुमितला आज दिवसभर काय घडले ते सांगितले. त्या हॉन्टेड घराचा विषयसुद्धा निघाला. तेव्हा ते म्हणाले की आम्हाला ते घर बघायचे आहे, कारण की आतापर्यंत तुमच्या कोकणातील भूतांच्या कथा, भूतांच्या गोष्टी भरपूर ऐकल्या. आपण ऑफिसमध्ये सुद्धा याबद्दल बऱ्याच वेळेला चर्चा केली. आता आम्हाला असे एखाद्या घराबद्दल माहिती समजल्यानंतर आम्ही ती मिस नाही करू शकत. आम्हाला उद्याच्या उद्या ते घर दाखवायला घेऊन चल. त्यावर सुमित म्हणाला, अरे तुम्हाला माहिती आहे ना, या सगळ्या खोट्या गोष्टी असतात, तुम्हाला पण नको ते काय सुचतंय, त्यापेक्षा आपण उद्या दुसरीकडे जाऊ ना, समुद्रकिनारी जाऊ, तिथे मजा करू. तसंही आप अजून दोनच दिवस आपण इकडे आहोत, उगाचच एक दिवस फुकट घालवला तर आपले बरेच पॉईंट्स फिरायचे राहून जातील. त्यावर ते दोघं म्हणाले, अरे राहू दे रे, तसेही समुद्रकिनारे काय सगळे सारखेच दिसतात, इकडचे काय मुंबईचे काय, आणि पुन्हा आपण येऊच ना समुद्रकिनारा फिरण्यासाठी. पण आता एवढी क्युरिओसिटी वाढल्यानंतर आम्हाला ती अपॉर्च्युनिटी मिस नाही करायची, प्लीज आम्हाला घेऊन चल. बऱ्याच वेळ आर्ग्युमेंट केल्यानंतर सुमित तयार झाला. तो म्हणाला, ठीक आहे, उद्या तुम्हाला त्या घरी मी घेऊन जाईन. दुसऱ्या दिवशी साधारण भर दुपारी म्हणजे दोन ते तीनच्या सुमारास ते तिघेजणं त्या घराजवळ पोचले.
ते एक अत्यंत मोडकळीला आलेले आणि आजूबाजूला काहीही नसलेले अशा परिसरामध्ये ते घर बनले होते. खूप जुनाट असलेले ते घर, त्या घरामध्ये कित्येक वर्ष म्हणजे जवळपास तीस ते पस्तीस वर्ष कोणी फिरकलेही नसेल हे बघून स्पष्ट समजत होते. जवळपास आठ ते नऊ खोल्यांचे असे ते बैठे घर म्हणजे त्या काळचा जणू एखादा बंगलाच होता. परंतु हे घर का असे रिकामी झाले असेल याबद्दल त्यांनी सुमितला दोन तीन वेळा विचारले, परंतु सुमितने मला याबद्दल जास्त काही माहिती नाही, फक्त बोलतात हे भुताटकीचे घर आहे त्यामुळे मला ते माहिती, बस तुम्ही बघितले ना, चला आता निघूया आपण, असे म्हणून सुमित त्यांना घेऊन जाण्याचा प्रयत्न करत होता. अरे गपरे, आता इथपर्यंत आलोच आहोत तर घराच्या आतमध्ये पण जाऊन बघूया ना, तसंही इथे आजूबाजूला कोण नाही आहे आणि मला वाटत नाही हे घर कोणाच्या मालकीचे असेल आणि ज्याच्या मालकीचं असेल तर आता इथे नसेल सुद्धा. चल ना पटकन आतमध्ये जाऊन बघून येऊ. सुमित म्हणाला, नाही हा, मी तुम्हाला प्रॉमिस केलेलं, मी तुम्हाला फक्त हे घर दाखवेन, आतमध्ये वगैरे जाण्याचं आपलं काही बोलणं झालं नव्हतं. चला लवकर चला, अजून तसंही दुपारच आहे, आपण घरी जाऊ, चहा घेऊ पटकन आणि समुद्रकिनारा फिरायला जाऊ, तुम्हाला समुद्रकिनाऱ्यावरचा सूर्यास्त दाखवतो. ते म्हणाले, अरे राहू दे रे, चल चल आता तू जास्त बोलत बसू नको, चल आतमध्ये चल. सुमित काही केला तिथे यायला तयार नव्हता. सुमित संपूर्ण घामाघूम झाला. ते म्हणाले, अरे एवढा काय घाबरतो, भर दिवसा आम्ही दोघे सोबत असताना तू त्या घरामध्ये जायला घाबरतोयस, तू काय वेडाबिडा आहेस का? तो म्हणतो, नाही प्लीज नको, प्लीज नको त्या घरात जायला. तो खूप गयावया करू लागला. तेव्हा त्यांना त्या घराच्या मोडक्या दारामागे एक लहानसा साधारण सात ते आठ वर्षाचा मुलगा दिसला. त्यावर त्या दोघांपैकी एक मित्र म्हणाला, अरे सुमित तो बघ समोर कोणतरी मुलगा आहे, तो आतमध्ये उभा आहे. त्यावर सुमितने जेव्हा त्या मुलाला पाहिले, सुमित अक्षरशः घामाघूम झाला. लवकर चला, लवकर चला, मी अजून इथे नाही थांबू शकत, प्लीज लवकर चला. अरे काय झाले तुला, बघू तरी तो कोण मुलगा आहे, इकडचा कोणतरी लोकल मुलगा असेल, खेळायला आला असेल, नाहीतर या घरामध्ये एकांतात बसण्यासाठी आला असेल, चल बघू तरी. त्याला नको नको प्लीज नको. आता सुमित रडू लागला होता. आणि अरे तू काय वेडाबिडा झालास काय, असा काय रडतोस, आणि तो लहान मुलगा आहे, त्या लहान मुलाला एवढा काय घाबरतोस. ते दोघं सुमितला समजवत असतानाच तो मुलगा त्या घराच्या गच्चीवर एका कठाड्यावरती उभा असलेला त्यांना दिसला. अरे तो मुलगा बघ, त्या गच्चीच्या कठाड्यावर उभा आहे, खाली पडेल बिडेल तो. त्यांनी खालून त्या मुलाला खूप आवाज दिला, परंतु सुमित अजूनही सांगत होता त्या मुलाला आवाज नका देऊ. अरे तू वेडा झालायस काय, अरे लहान मुलगा आहे तो.
खेळता खेळता पडला म्हणजे जीव जाईल त्याचा, असे म्हणत ते दोघे सुमितला सोडून घराच्या आतमध्ये पळाले. पळत पळत गच्चीवर गेले. सुमितची इच्छा नसतानाही सुमित त्यांच्या मागे गेला आणि तो त्यांच्या मागे जाऊन उभा राहिला. त्यावर त्या दोघांपैकी एक जण म्हणाला, ए खाली उतर, खाली उतर, नाही तर पडशील, पुढे नको जाऊस, पाय सरकला तर खाली पडशील, जीव जाईल तुझा. त्यावर तो मुलगा मागे वळाला. त्याने सुमितकडे पाहिले आणि एक स्माईल दिली आणि म्हणाला, सुमित, मला तेव्हा का नाही थांबवलेस रे? असे म्हणून तो मुलगा खाली पडला. सुमित त्याला बघून ओक्साबोक्शी रडू लागला. त्या दोघांनीही पळत पळत जाऊन कठाडावरून खाली पाहिले तर खाली कोणीही नव्हते. तो मुलगा पडला तर गायब कुठे झाला? त्यांना काही समजले नाही. सुमित रडू लागला, जोरजोरात रडू लागला. चला इथून, आत्ताच्या आत्ता चला इथून, असे म्हणून तो त्यांना गयावया करून तिकडून बाहेर घेऊन आला आणि काहीही न बोलता तो त्यांना घरी घेऊन आला. त्या दोघांनी वाटेमध्ये त्याच्याशी बोलण्याचा खूप प्रयत्न केला, परंतु सुमित काहीही सांगायला तयार नव्हता. सुमित म्हणाला, आधी घरी चला, प्लीज आधी घरी चला, माझी तब्येत ठीक नाही वाटत आहे मला. ते तिघं घरी पोचले. संध्याकाळचे साधारण चार साडेचार झाले होते. ते थोडा वेळ त्यांच्या खोलीत बसले. नंतर सुमितच्या आजीने त्यांना चहा आणून दिला. त्यांनी चहा घेतला आणि त्यानंतर सुमितला थोडे बरे वाटू लागले. त्या दोघांनी सुमितला पुन्हा प्रश्न विचारला, सुमित काय झालं, कोण होता तो मुलगा आणि त्याने तुझं नावसुद्धा घेतलं, खरं सांग काय झालं, कोण होता तो मुलगा आणि तो मुलगा कुठे गायब झाला? त्यावर सुमित अगदी हुंदके देत रडू लागला. त्या दोघांनी त्याला शांत होण्याचा टाईम दिला, जास्त प्रश्न विचारले नाहीत. पुढचे पाच दहा मिनटं रडून झाल्यानंतर सुमित शांत झाला. सुमित म्हणाला, मी जेव्हा लहान होतो, म्हणजे साधारण सात ते आठ वर्षाचा होतो, तेव्हा मी गावाला आलो की त्याच्यासोबतच खेळायचो. त्याचे नाव दीपक होते. या वाडीमध्ये दुसरा माझ्या वयाचा कुठलाही मुलगा नव्हता, त्यामुळे माझी दीपकसोबत चांगली मैत्री झाली होती. मी दरवर्षी गावाला आलो की त्याच्यासोबतच खेळत असे, त्याच्यासोबतच फिरत असे. एक दिवस आम्ही असेच फिरत फिरत त्या बंगल्याजवळ गेलो. तो बंगला जुनाट आहे म्हणून लोक त्याला भूताचा बंगला म्हणतात. त्या पलीकडे त्यात काही भूत वगैरे आहे असे मला वाटत नाही, पण आम्ही लहानपणी भूताचा बंगला हे खूप ऐकले होते. आम्ही दोघेसुद्धा असेच क्युरियस होऊन तो बंगला बघण्यासाठी गेलो होतो. त्याच्या आजूबाजूला कोणीही नव्हते म्हणून आम्ही बंगल्याच्या आत गेलो आणि दीपक कठाड्यावरती चढून इकडे तिकडे चालू लागला. मी दीपकला आणखी उकसवत होतो, जास्त वेळ चालून दाखव तर मी तुला बक्षीस देईन. त्यावर दीपक अजून चेकाळला आणि तो त्या कठाड्यावरती पटापट चालू लागला, मध्येच उड्या मारू लागला आणि असे करता करता त्याचा पाय सटकला आणि तो खाली पडला आणि जागीच त्याचा मृत्यू झाला.
त्यानंतर मी गावाला परत कधीच आलो नाही, कारण की त्याचा जीव नकळतच माझ्यामुळेच गेला होता. मला गावातल्या लोकांनी काही बोलले नाहीत, कारण की दीपक तसाही मस्तीखोर होता. त्यामुळे खेळता खेळता पाय सटकला असेल असेच लोकांना वाटले. त्यामुळे मला कोणी ब्लेम केले नाही. परंतु मला त्या गोष्टीची खूप गिल्ट होती. मी जर तेव्हा त्याला उकसवले नसते तर कदाचित तो अशी मस्ती त्याने केली नसती. परंतु आज दीपकने त्याच्या मनातले सांगितले की त्या दिवशी मी त्याला का नाही थांबवले. जर मी त्याला थांबवले असते तर कदाचित आज दीपक जिवंत असता. एवढे म्हणून तो पुन्हा रडू लागला. मित्रांनो, तुम्हाला आमची स्टोरी कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. स्टोरी आवडली असल्यास स्टोरीला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि ही स्टोरी आपल्या मित्रांसोबत शेअर करा. भेटूया पुढच्या स्टोरीमध्ये. धन्यवाद.